कोण म्हणतं मुघलांनी महाराष्ट्रावर 90 वर्ष राज्य केले? अरे, कोण म्हणतं मुघलांनी महाराष्ट्रावर 90 वर्ष राज्य केले? अरे, कोण म्हणतं इंग्रजांनी भारतावर 150 वर्ष राज्य केले? अरे, कोण म्हणतं इंग्रजांनी भारतावर 150 वर्ष राज्य केले? माझ्या राजांनी फक्त आणि फक्त 50च वर्ष जगले, परंतु अजूनही त्यांचं राज्य आहे, अजूनही त्यांचं राज्य आहे. भवानी मातेचा लेक तो, मराठ्यांचा राजा तो. भवानी मातेचा लेक तो, मराठ्यांचा राजा तो. झुकला नाही कोणासमोर आणि झुकणार नाही कोणासमोर. मुघलांचा बाप तो, मुघलांचा बाप तो. श्री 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 छत्रपती भूपती गजपती अधिपती श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती. या निमित्त आपण आज सर्वजण येथे जमलेले आहोत. सर्वप्रथम सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, माझे नाव गणेश संतोष बिरादार. मी इयत्ता सहावी शिकतो. माझे शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा देवी हल्लाळी. सर्वांनाच माहित असेल, शाहिस्ते खान आपल्या लाल महालात शिवाजी महाराजांबद्दल विचार करत बसला होता. तेव्हा आपले राजे लाल महालात जाऊन शाहिस्ते खानांची पाचीच्या पाची बोटे कापली. लाल महालात शाहिस्ते खान छत्रपती शिवाजी महाराजांना पाहिल्याबरोबर लाल महालाच्या खिडकीच्या बाहेरून लाल महालाच्या बाहेर जाण्याचा प्रयत्न करत होता. तेव्हा आपल्या राजांनी शाहिस्ते खानांची पाचीच्या पाची बोटे कापली. शाहिस्ते खानांच्या हातातून रक्त गळत होता. शाहिस्ते खान धावत पळत काळजीत लाल महालाच्या बाहेर गेला. तेव्हा त्याला त्याची बहीण गाठते व म्हणते, "आले हुजूर, इस काफिर शिवा ने मेरे छोटी बेटी को उठा कर लेकर गया. इस काफिर शिवा ने मेरे छोटी बेटी को उठा कर लेकर गया." तभी शाहिस्ते खान बोलता है, "यह पगली, यह शिवा किसी की उंगलियां काट सकता है. यह पगली, यह शिवा किसी की उंगलियां काट सकता है. यह शिवा किसी की गर्दन मार सकता है. यह शिवा किसी के पैर काट सकता है, पर यह शिवा किसी भी औरत पर हाथ नहीं उठा सकता, किसी भी औरत पर हाथ नहीं उठा सकता." असे होते आमचे राजे, असे होते आमचे राजे. सर्वांनाच माहित असेल, आमच्या राजांच्या आयुष्यात फक्त आणि फक्त 50 वर्षांची कालावधी आली. त्या कालावधीत आमच्या राजांनी काय केले ते सांगतो. 10 वर्ष बालपणात गेले, उरले 40 वर्ष. त्या 40 वर्षातील 10 वर्ष रणांगणावर युद्ध शस्त्र शिकण्यात गेले. उरले 30 वर्ष. त्या 30 वर्षात आमच्या राजांनी या महाराष्ट्राच्या भूमीवर 375 गड किल्ले बनवले. 375 गड किल्ले बनवले. आणि आज त्या गडकिल्ल्यांची हालत काय आहे ते बघा. कोणत्या कोपऱ्यात दारूच्या बाटल्या, विमानचे कागद, तंबाखूचे कागद आहेत आणि भिंतीवर तीर काढून मध्ये रेष काढून प्रेम प्रेमिका व प्रेमिकांचे नाव लिहिले जातात. त्या राजस्थानमधील गड किल्ले बघा, तिथले गड किल्ले बघितल्यानंतर आपल्या मनातून किती छान असे वाक्य शब्द निघतात. आणि एक आपले गड किल्ले आहे, त्या गड किल्ल्यांची परिस्थिती कसली आहे बघा. इथून पुढे सरकारनं पण शिवजयंती जवळजवळ येत होती तेव्हा सर्वांना सांगितलं की आता अरबी समुद्रात आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक बांधूया. बांधा, नको म्हणत नाही, अरबी समुद्रात आमच्या राजांचं स्मारक बांधा असं नको म्हणत नाही, पण पहिले आपल्या अख्ख्या महाराष्ट्राच्या भूमीवर असलेल्या 375 गड किल्ल्यांना सुधरवण्याचा प्रयत्न करा, सुधरवण्याचा प्रयत्न करा. जगातील असे पहिले व्यक्ती आहेत त्यांच्या नावाच्या पुढे छत्रपती ही पदवी लागते. इतिहासाचे पानं बघा, इतिहास खोलून बघा, जगातील असे पहिले व्यक्ती आहेत त्यांच्या नावाच्या पुढे छत्रपती ही पदवी लागते. छत्रपतीचा अर्थ काय? छत्र म्हणजे आईचा छत्र, रयतेचा छत्र आणि त्या छत्राचा पती म्हणजे शिवछत्रपती. शिवछत्रपती. जगातील असे पहिले व्यक्ती आहे त्यांनी आपल्या वास्तूची गॅरंटी दिली, ते म्हणजे शिवछत्रपती. ते कसे सर्वांनाच माहित असेल, ते तर राजे होते, तरी मध्ये इंजिनियर असा शब्द का आला? रायगडावर गेल्यानंतर त्यांनी त्यांच्या मावळ्यासोबत म्हटले की जेव्हापर्यंत या पृथ्वीवर चंद्र सूर्य तारे आहेत तेव्हापर्यंत या रायगडाची भिंत भिंत आहे, या रायगडाची भिंत भिंत आहे. मराठा म्हणजे काय? मराठा कुणाला म्हणायचं? छत्रपती शिवाजी महाराज की जय जो म्हटला ते मराठा. पानिपतावर गेल्यावर आपल्या डोळ्यातून, ज्याच्या डोळ्यातून अश्रू येतो तो मराठा. सह्याद्रीच्या पर्वताला दगडाला बघून, मातीला बघून ज्याच्या डोळ्यातून पाणी येतो तो मराठा, तो मराठा. धर्मवीर संभाजी महाराज की.
जगदंब जगदंब जगदंब. नमस्कार, माझे नाव विरागा प्रीती यशवंत. मी आता सातवी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा देवी हल्लाळे. आज आपण येथे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरा करण्यासाठी एकत्र जमलेलो आहोत. छत्रपती शिवाजी महाराज कोणाला म्हणायचं? त्यांचा अर्थ काय? छ म्हणजे 36 हत्तीचे बळ असणारे, त्र म्हणजे त्रस्त मोगलांना करणारे, प म्हणजे परत न फिरणारे, ती म्हणजे तिन्ही जगात जाणणारे, शी म्हणजे शिस्तप्रिय, वा म्हणजे वागणूक, जी म्हणजे जिजामातेचा पुत्र, म म्हणजे महाराष्ट्राची शान, हा म्हणजे हार न मानणारे, रा म्हणजे रयतेचे सुचिंतक, ज म्हणजे जाणतेचा राजा, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. एक होते शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परिणामाची, कारण साथ होती आई भवानी व माता जिजाऊंची. जा त्यांची मर्द मराठ्यांची, देशाला लाट आणली भगव्याची, म्हणून मुहूर्तमेढ रवली स्वराज्याची, म्हणूनच म्हणतात जय भवानी जय शिवाजी.
अरे भगव्या रक्ताची धमक बघ, स्वाभिमानाची आग आहे, घाबरतोस कोणाला वेड्या, तू तर शिवबांचा वाघ आहेस, तू तर शिवबांचा वाघ आहेस. त्यांचे नाव घेतल्यावर सळसळते रक्त, त्या शिवबाचे आम्ही भक्त. संकटावर असं तुटून पडायचं की जिंकलं तरी इतिहास घडला पाहिजे आणि हारलं तरी इतिहासच घडला पाहिजे. महाराष्ट्र माझा होता अंधारात औरंगजेब रूपी अजगराच्या विळख्यात, अडकली होती भवानी माता माझी साखरदंडाच्या विळ्यात. तेव्हा घेतला एका प्रकाशाने जन्म, शिवनेरीही झाला धन्य. होते त्याच्या जिजाऊंचे संस्कार आणि पाठीवर दादोजींचा हात, डोक्यावर जिरे टोप, हाती भवानी तलवार, घातला त्याने स्वराज्याचा पाया, खेळून गणमेकावा. छत्रपती शिवाजी महाराजांना कोण ओळखत नाही? अमेरिकेच्या बोस्टन विद्यापीठात शिवाजी हा 100 मार्काचा पेपर घेतला जातो. पाकिस्तानामध्ये आदर्श राजा कसा असावा हा छत्रपती शिवाजी महाराजांचा धडा शिकवला जातो. जो 65 किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी. 2000 जनावरे बरोबर एकटा खिंड लढवतो त्याचं नाव बाजी. हात उठला तरी लढत राहतो त्याचं नाव तानाजी. 2 तास 8 तासामध्ये दिल्लीहून पुण्याला घोडा आणतो त्याचं नाव संताजी. वाघाला एकटा फाडतो त्याचं नाव संभाजी. आणि या सगळ्याला मिळून एकत्र स्वराज निर्माण करतो त्याचं नाव शिवाजी, त्याचं नाव शिवाजी, त्याचं नाव शिवाजी. हे हिंदू प्रभू शिवाजीराजे बांधकड पगडी शिवाजीराजे तयार होते. उठाकर तलवार जब घोड़े पर सवार होते तब झुकते सब अल्लाह के बंदे और कहते, काश हम भी मराठा होते, काश हम भी मराठा होते. त्या शाहिस्ते खान तर ओळखायचं असेल तो शाहिस्ते खानाला डायरी लिहायची सवय होती. त्याच्या डायरीचे नाव होते शाहिस्ते खान बुर्जी. त्या शाहिस्ते खानाने शिवरायांच्या अहल्याचं नमूद केलं. तो म्हणाला, छत्रपती शिवाजी महाराज तुफान वाऱ्यासारखे आले आणि लाल महालातून निघून गेले. काही वेळांनी गोंधळ थांबला. त्या शाहिस्ते खानाची बहीण धावत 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 त्या खानाकडे आली आणि म्हणाली, भाईजान मेरी बेटी लापता है, भाईजान मेरी बेटी लापता है. तेव्हा हाताची बोटे छाटलेला शाहिस्ते खान म्हणाला, अगं तू म्हणतेस ना त्या शिवरायांच्या माणसांनी तुझ्या मुलीचं अपहरण केलंय, ते असं होऊ शकत नाही. जर झालंही असेल तर तू बेफिक्र राहा, कारण तुझ्या मुलीला पोटाच्या बाळासारखं सांभाळेल, पोटाच्या बाळासारखं सांभाळेल. छत्रपती शिवाजी महाराज यांनी रायगड ही स्वराज्याची राजधानी बांधली. तेव्हा माझ्या राजानं जगदीश्वराचे मंदिर बांधले. माझा राजा म्हणाला, मंदिर तर बांधलं पण मुसलमान बंधूसाठी मस्जिद कुठे आहे? तर मावळे म्हणाले, महाराज जागा दाखवा. माझ्या राजाने राजवाड्याच्या समोर मुसलमान बंधूसाठी मस्जिद बांधली. येथे उपस्थित सर्वजण जनाच्या मनात आलेला असेल की तुमच्याही पोटी एका छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासारखा एका पुत्राचा जन्म व्हावा, पण त्याआधी बाप सिंह असावा लागतो. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील हे एक सिंह होते, म्हणून तर त्यांच्या पोटी एका छाव्याचा जन्म झाला.
आदरणीय प्रधानाचार्य और समस्त गुरुजन और मेरे सभी प्यारे भाई बहन भाइयों, आज मैं आपके समक्ष वीर शिवाजी के बारे में दो शब्द व्यक्त करना चाहती हूँ. शूरवीरों की है यह धरती, वीर शिवाजी पालनहार. शूरवीरों की है यह धरती, वीर शिवाजी पालनहार. बुराई जिससे डर कर भागी, ऐसी गूंजती थी उनकी हुंकार, ऐसी गूंजती थी उनकी हुंकार. छत्रपति शिवाजी महाराज शौर्य, बड़े ही शौर्यवीर, साहसी और दयालु शासक थे. उनकी माता उन्हें बचपन से ही रामायण, महाभारत की कहानियां सुनाती थी, जिसकी वजह से वे शौर्यवीर तथा साहसी बने. सत्य और धर्म की राह पर चलना हमें शिव छत्रपति ने सिखाया था. अरे, सत्य और धर्म की राह पर चलना हमें शिव छत्रपति ने सिखाया था. उनके सामने मुगल बादशाहों ने भी अपना सिर झुकाया था. उनके सामने मुगल बादशाहों ने भी अपना सिर झुकाया था. अब मैं आपको बताती हूँ यहाँ पर सच्चा और अच्छा मराठा कौन है. प्रौढ़ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपति शिवाजी महाराज की छत्रपति शिवाजी महाराज की जिसने जय बोला वो सच्चा मराठा.
जय! जय!
बोला जय भवानी, जय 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 भवानी,
जय शिवाजी! जय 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 शिवाजी!
जिसने जय शिवाजी बोला वो सच्चा मराठा. अरे हम शेर हैं, शेरों की तरह हंसते हैं. हम शेर हैं, शेरों की तरह हंसते हैं, क्योंकि हमारे दिल में शिव छत्रपति बसते हैं, क्योंकि हमारे दिल में शिव छत्रपति बसते हैं. तो आप सबको पता ही होगा, जब शाइस्ता खान की उंगलियां हमारे शिवाजी ने काटी थी, तभी वो भाग रहा था. तभी उसके बहन आकर वहां हड़बड़ाती हुई कही, हुजूर गजब हो गया, ओ नराधम शिवा मेरी छोटी बेटी को उठा कर ले गया. तभी शाइस्ता खान उसे समझाता है, चुप कर पगली, यह शिवा किसी की उंगलियां काट सकता है. चुप कर पगली, यह शिवा किसी की उंगलियां काट सकता है, यह शिवा किसी की गर्दन मरोड़ सकता है, लेकिन ये शिवा कभी औरत या लड़के पर हाथ नहीं डाल सकता. ये शिवा कभी औरत या लड़के पर हाथ नहीं डाल सकता. ऐसे थे हमारे शिवाजी. अरे पानी पीना है तो मटकी से पियो, इन खाली ग्लासों में क्या रखा है. पानी पीना है तो मटकी से पियो, इन खाली ग्लासों में क्या रखा है. अगर सच्चा और अच्छा इंसान बनना है तो मेरे शिवा की तरह बनो, इस सलमान खान में क्या रखा है, इस सलमान खान में क्या रखा है. महाराज की
जय!
शिवाजी महाराज की
जय!
भवानी,
जय शिवाजी!
जय भवानी, धन्यवाद.
जय शिवाजी!
Everyone, my name is Arja Darshan. I am studying in 7th class. My school name is Jilla Parishad Central Primary School, Devi Hallali. Respected chief guest, headmaster, teachers, parents and my dear friends. Today we have gathered here to celebrate शिवजयंती. Chhatrapati शिवाजी महाराज की
जय.
जागवल्याशिवाय जाग येत नाही, ओरडल्याशिवाय गाडी पेटत नाही. जागवल्याशिवाय जाग येत नाही, ओरडल्याशिवाय गाडी पेटत नाही. तसेच शिवबांचे नाव घेतल्याशिवाय माझा दिवस उगत नाही, माझा दिवस उगत नाही. छत्रपती शिवाजी महाराज was born on 19 February 1630 on Shivneri Fort. Chhatrapati Shivaji Maharaj teacher was his mother and father. They taught to Shivaji Maharaj everything like riding, playing and Ganimika. Too much things they taught to Shivaji Maharaj and Shivaji Maharaj learned that friends. ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, साई बोलल्याने मनाला शक्ती मिळते व राम बोलल्याने आम्हाला पाप मुक्ती मिळते व जय शिवराय बोलल्याने आम्हाला 100 वाघाची ताकद मिळते, आम्हाला 100 वाघाची ताकद मिळते. At the age of 16, Chhatrapati Shivaji Maharaj took oath in Rayeshwari Fort to become the Swaraj. Chhatrapati Shivaji Maharaj took oath and they made that threat. We have to do. We are not taking work. We are only eating, watching TV and phone. We are not doing anything. We have to do job. We have to do work. We have to take education. It's our possibility, friends. We have to do. Chhatrapati Shivaji Maharaj took oath and they made Swaraj and they have made 300 above forts. They are the respective for us, friends. जिजामातेचा लेक तो मराठ्याचा राजा होता. जिजामातेचा लेक तो मराठ्याचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता, मुघलांचा तो बाप होता. Chhatrapati Shivaji Maharaj made battle against the Mughal and Chhatrapati Shivaji Maharaj won the battle and the Mughal default in that battle. Chhatrapati Shivaji Maharaj was present in that battle. That is the main battle for in our history, friends. We have to remember that battle. Om Om काय बरोबर? जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्याची मती. अहो, जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्याची मती. आम्हाला कशाची भीती? आदर्श आमचे शिवछत्रपती, आदर्श आमचे शिवछत्रपती. And this everyone's life has on black day and Chhatrapati Shivaji Maharaj also that on Raigad. You give me chance, so thank you very much.
शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा दिव्यालाळे. आज मी तुम्हाला शिवजयंतीबद्दल दोन शब्द सांगणार आहे, तरी तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. सर्वप्रथम आज 19 फेब्रुवारी 1630 छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई असे होते. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. आता सिंह गर्जने इतकी जोरात झाली पाहिजे की इतकी जोरात झाली पाहिजे, ते आवाज रायगडाच्या पायथ्याशी पडले पाहिजे. बोला जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. धन्यवाद.